नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वतननगर या ठिकाणी असणाऱ्या ओम साई आयुर्वेदिक या दवाखान्यामध्ये आहोत. या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज 17 सप्टेंबर आहे. त्यानिमित्ताने एक विशेष असा कार्यक्रम होता, अभिवादन होतं. नक्की कोणता होता आणि कशाबद्दल होता त्याची माहिती जी आत्ता आयोजक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण ती जाणून घेणार आहोत.
चंद्रकांत तांबोळी यांनी केलेलं आहे. मी ते प्रत्येक कडवं मध्ये मध्ये घेत आहे. तर आता आपण तिसऱ्या कडव्याकडे आलेलो आहोत. तेरी ढोकीचा गोरोबाचे अजून फिरते.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी चेतन बाळकृष्ण जोशी.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
मी इथे राहायला तळेगावलाच आहे, स्टेशनवरतीच.
बरं, आज या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त एक अभिवादन सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. नक्की आपण काय माहिती द्याल, काय सांगाल?
सांगायचं म्हणजे इतके वर्ष झाली तर मला माझं वय आहे 57. तर 57 वर्षानंतर मला कळतं आहे की मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन जो आहे 17 सप्टेंबरला, ते भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्ष एक महिन्यानी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि म्हणून हा मराठवाडा त्यावेळेला मुक्त झाला. तर तो दिवस माझ्यासाठी आता एक चांगला आठवणीचा दिवस म्हणून नक्कीच राहील.
Okay sir. Madam नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त एक अभिवादन घेतलं होतं, त्या संदर्भात काय माहिती द्याल?
नमस्कार, मी डॉक्टर लता पुणे. आज ओमसाई आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जे शूर हुतात्मे वीर झाले त्यांच्यासाठी अभिवादन सभा घेण्यात आली. 17 सप्टेंबर 1948ला मराठवाडा स्वतंत्र झाला. जरी भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला तरी मराठवाड्याला स्वतंत्र होण्यासाठी एक वर्ष एक महिना अधिकचा लागला. तर या काळामध्ये मराठवाडा हा निजामाच्या आधिपत्याखाली होता आणि स्वतंत्र नव्हता. तर त्यासाठी एक मोठा संघर्ष झाला, अनेक हुतात्मे झाले. त्यामध्ये जे काही लढा लढला गेला त्या लढ्याचं नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ, सराफभाई ह्या लोकांनी केलं. तर त्यात जे वीर झाले त्यांना अभिवादन करणं, आपला इतिहास जतन ठेवलं, आपला स्वातंत्र्य दिन साजरा करणं यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा कार्यक्रम झाला. अनेक लोकांनी इथे मनोगत व्यक्त केली. विविध इतिहासातील घटना, स्वातंत्र्य लढ्यामधील ज्या घटना होत्या त्या लोकांनी मनोगतामध्ये सांगितल्या. मी एक स्वातंत्र्य सेनानीच्या कुटुंबातून येते. माझे आजोबा आजी हे स्वातंत्र्य सेनानी होते, स्वातंत्र्य लढ्यासाठी ते लढले. तर त्या काळामध्ये माझ्या कुटुंबियांनी आणि माझ्यासोबतच्या सर्वांनी त्या काळातल्या जे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जो लढा दिला होता त्या सर्वांचं एक आठवण करणं आणि त्या वीरांना अभिवादन करणं यासाठी आम्ही इथे सभा घेतली.
ओके.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण?
नमस्कार, मी अर्चना मुरुगकर. आज डॉक्टर लता पुणे यांनी इथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं आयोजन केलेलं होतं. वीर हुतात्म्यांचं स्मरण करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि हा एक स्वातंत्र्य दिन आहे, तो आता मराठवाड्यामध्ये सार्वत्रिकपणे साजरा केला जातो. तेथील आठवणी, तेथील अभिमानाच्या गोष्टी ह्याच आम्ही इथल्या लोकांपर्यंत पोचाव्यात यासाठी एकत्र आलेलो आहोत. त्याचप्रमाणे आम्ही मराठवाडा रहिवासी आहोत आणि आमची कुटुंब या गोष्टीच्या त्यांनी त्रास मागच्या काळामध्ये सहन केलेला आहे. रजाकाराच्या जुलमी कथा ऐकत आम्ही मोठे झालेलो आहोत आणि कुठेतरी मराठवाडा मागासलेला म्हणत असताना तो का तसा राहिला त्याच्या आम्ही चर्चा केली, इथल्या लोकांना माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि आपणही यासाठी मराठवाड्यातील लोकांनी एकत्र यावं, पुढे देखील हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करावा हे आमचं त्यामागे उद्दिष्ट आहे आणि या निमित्तानं आम्ही हुतात्म्यांना एक आदरांजली इथे वाहिलेली आहे. धन्यवाद.
तेवढीच मुद्दा लक्षात ठेवून त्यांनी आजोबांना खूप मारलं, खूप मारलं, अगदी गेले समजून सोडून देऊन निघून गेले. काही दिवसांनी आजोबा त्यामध्ये गेले. म्हणजे त्यातही अख्खं खानदान दुसऱ्यांकडे जाऊन लपून बसलेलं होतं, घरदार सर्व सोडून. दोष काय होता? घरातल्या एका लहान मुलानं म्हटलं होतं की
लक्ष्मीकांत तांबोळी यांच्या मराठवाडा गीतातली काही कडवे घेत होते, त्यातलं शेवटचं कडवं राहिलेलं आहे. अजिंठ्याच्या चित्रलिपीचा जगा वाटतो हे
येते. माझे आजोबा, माझ्या आईचे आजोबा, आईचे वडील, आईची आई, सर्वच आमचे जे पूर्वज होते. आपल्या देशामध्ये आपण सैनिकी कारवाई कशी करायची आणि जनता तर आतोनात कष्टामध्ये होती. माझ्या स्वतंत्र अखंड भारतामध्ये विलीन झाले, पण हा निजाम जुनागडचा सरळ अखंड भारताचं स्वातंत्र्य न देऊन जाता त्यांनी असं सांगितलं की जैसे थे परिस्थिती आम्ही सोडून जातोय, आम्ही आलो होतो तेव्हा तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये होता त्या परिस्थितीमध्ये सोडून जातोय. सर्वजण विनंतीला मान देऊन मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या प्रोग्रामला आला त्याबद्दल धन्यवाद पण आणि सर्वांचं स्वागत पण.
ते नको.